आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. सावनेरवरून छिंदवाडा येथे जात असलेल्या ट्रक ड्रायव्हरच्या अटॅक येऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना खुरजगाव शिवारात आज मंगळवार सोळा सप्टेंबरला सकाळी आठ वाजताच्या सुमारास उघडकीस आली. मृतक ट्रक ड्रायव्हर धर्मेंद्र फुलसिंग पटेल, वय बेचाळीस वर्षे, राहणार बदोना, जिल्हा सागर, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. प्राप्त माहितीनुसार सावनेर छिंदवाडा मार्गावर खुरजगाव शिवारात सकाळी आठ वाजताच्या दरम्यान रस्त्यावर एक ट्रक उभा होता. ट्रक ड्रायव्हर दिसत नव्हता. रस्त्यावर ट्रक कसा काय उभा हे पाहून नागरिकांनी ड्रायव्हरचा शोध घेण्यास सुरुवात केली. रस्त्याच्या बाजूला झुडपात एक व्यक्ती पडून असल्याचे नागरिकांना दिसून आले. या घटनेची माहिती केळवद पोलीस व सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांना देण्यात आली. झुडपात पडून असलेला व्यक्ती दुसरा कोणी नसून ट्रक ड्रायव्हर होता. तो सावनेरवरून छिंदवाडा येथे जात असताना प्रकृती बरोबर वाटत नसल्यामुळे त्याने खुरजगाव शिवारात रस्त्यावर ट्रक उभा केला. ट्रकखाली उतरत असताना त्याला चक्कर येऊन तो खाली पडला. केळवद पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हितज्योती आधार फाउंडेशनच्या मदतीने त्याला सरकारी रुग्णालयात दाखल केले. येथील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी रवाना केला. प्राथमिक अहवालानुसार ट्रक ड्रायव्हरचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा पुढील तपास केळवद पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात निलेश तायडे करीत आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर कर्णवी, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.